या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईतील बोरिवली पश्चिम इथल्या भाजी मार्केटमध्ये भांडण झाल्याचा प्रकार घडलाय. भाजी विक्रेता आणि एका वाहन चालकामध्ये हे भांडण सुरू झालं. गाडी पार्क करण्याच्या वादातून भाजी विक्रेत्याला मारहाण करण्यात आली आहे. या भांडणाची माहिती मिळाल्यानंतर बोरिवली पोलीस इथे पोहोचले. मुंबईतल्या बोरिवली पश्चिम भाजी मार्केटमध्ये झालेल्या या भांडणाचा व्हिडिओ सुद्धा सध्या व्हायरल झालाय. भाजीवाले जे आहे ते इथे फुटपाथ सोडून रस्त्यावर आपली भाजी विक्री करत असतात, त्यामुळे त्यांच्यात बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान हे भांडणात झालं. बोरिवली पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी याबाबत तक्रार नोंद करून घेतली. काही भाजीवाल्यांना तिथे पोलिसांनी समज सुद्धा दिलेली आहे. अगदी बोरिवली पश्चिम जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच मोठ्या प्रमाणात भाजीवाले बसलेले असतात. वाहन चालक आणि पायी चालणाऱ्यांना सुद्धा याचा त्रास होतो आणि बऱ्याचदा रहदारीसाठी रस्ताच शिल्लक राहिलेला नसतो. छोटी मोठी ही भांडणं इथे नेहमी होतच असतात. मात्र आज जो प्रकार झाला त्या प्रकाराबाबत पुन्हा एकदा इथले जे नागरिक आहेत ते सुद्धा व्यक्त झाले. सातपूर औद्योगिक वसाहतीमधील सद्गुरुनगर परिसरातील कॅनॉल रोड इथं घरावर निलगिरीचं झाड कोसळलं. मंगळवारी रात्री उशिरा हा प्रकार घडला, ही दुर्घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. निलगिरीचं झाड कोसळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालंय. रात्रीच्या वेळेस हा सगळा प्रकार झाला आणि त्या वेळेपासून परिसरातील वीज पुरवठा सुद्धा संपूर्णपणे खंडित झाला होता. साधारण 36 तास उलटून गेले तरी सुद्धा इथे वीज पुरवठा हा पूर्ववत झाला नव्हता. भाऊसाहेब शिंदे यांच्या घराजवळ असलेलं हे निलगिरीचं झाड कोसळलं आणि घटना घडल्यानंतर नागरिकांनी तात्काळ माजी सभागृह नेते आणि मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांच्याशी संपर्क साधला. पाटील यांनी रात्रीच महापालिकेच्या विद्यान विभागाने अग्निशमन दल तसंच महावितरण अधिकाऱ्यांना याबाबत सूचना दिल्या. झाड हटवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी सुद्धा महानगरपालिकेकडे अनेकदा या झाडांची तक्रार केली होती. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला असताना देखील तक्रार करून देखील झाडांची छाटणी न झाल्यानं नागरिकांमधून यावेळी संताप व्यक्त करण्यात आला. भविष्यात मोठी दुर्घटना घडू नये यासाठी लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. भर दिवसा तरुणीचं अपहरण करणाऱ्या आरोपींची नांदेड पोलिसांनी आज धिंड काढलेली आहे. नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून काल दोघांनी एका तरुणीचं अपहरण केलं होतं. मुलीचं बळजबरीनं उचलून अपहरण केलं होतं. दुचाकीवरून नेतानाच व्हिडिओ देखील हा व्हायरल झाला होता. या दरम्यान काही तासातच पोलिसांनी त्या तरुणीची सुखरूप सुटका केली आणि तरुणीचं अपहरण करणाऱ्या आरोपींची नांदेड पोलिसांनी चक्क धिंड काढली आहे.
शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून दोघांनी एका तरुणीचं अपहरण केल्यानंतर सर्व प्रकार झाला आणि त्यानंतर पोलिसांनी तात्काळ यावर कारवाई केली. या प्रकरणात 23 वर्षीय आरोपी मोहम्मद खाजा आणि अन्य एक अल्पवयीन आरोपीला वजिराबाद पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी मोहम्मद खाजा याला बेड्या ठोकून रेल्वे स्टेशन परिसरात त्याची धिंड काढण्यात आली. ज्या ठिकाणाहून आरोपी मोहम्मद खाजा यानं तरुणीचं अपहरण केलं होतं त्याच भागातून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकत त्याची धिंड काढली होती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या 2008 साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल 17 वर्षांनी आलाय. सर्व आरोपींची यामध्ये निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष NIA कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी NIAनं न्यायालयाकडे केली होती. विशेष न्यायालयाने निकाल देताना 17 वर्षांनंतर सर्व आरोपींची मात्र निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायाधीश AK लाहोटींकडून निकालाचं वाचन करण्यात आलं. साध्वी प्रज्ञासिंग यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह 7 जणांवर या प्रकरणी आरोप लावण्यात आले होते. बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी न्यायालयाच्या परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. मध्य रेल्वेवरच्या दिवा स्थानकावरून 6 ते 11 लोकलच्या फेऱ्या वाढवण्याचं आश्वासन रेल्वे प्रशासनाकडून मिळाल्यानंतर अमोल केंद्रे आणि अश्विनी केंद्रे यांनी 29व्या दिवशी त्यांचं बेमुदत आंदोलन मागे घेतलंय. कल्याण आणि डोंबिवली स्थानकांवरून सुटणाऱ्या मध्य रेल्वेच्या सर्व जलद लोकल ह्या दिवा स्थानकावर थांबवण्याचंही आश्वासन केंद्रे यांना देण्यात आलंय. तसंच मुंब्रा आणि दिवा स्थानकांच्या ठिकाणी 24 तास अँब्युलन्स सेवा देण्यात येणार असल्याचंही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.